वर्तमानपत्राची हेडलाईन आणि खाली राम्याचा फोटो पाहून मी स्तब्ध झालो. डोळ्यासमोर गावातलं मैदान चमकलं. उतारावरून वेगात घरंगळत आलेली ती टायर सपसप धूळ उडवत पुढे निघून गेली. मी अजून माझ्या टायरीला एका लाईनमध्ये आणायचा प्रयत्न करत होतो आणि दूर चढावर पाहिलं तर कमरेवर हात ठेवून राम्या कौतुकाने आपल्या टायरीकडे बघत होता. टायर बरीच पुढे जाऊन पडली तसं राम्या धबधब पाय टाकत माझ्याजवळ आला आणि पाठीत एक गुद्दा घालून म्हणाला, काय लेका? राम्या माझा लंगोटी यार. बेधडक, नीरड, धिप्पाड आणि दणकट. माझ्या बरोब्बर उलट. पण तरी माझा जिगरी दोस्त. स्वभाव, बुद्धिमत्ता, अंगकाठी सगळंच वेगळं असताना सुद्धा आपलं झक्कास पटायचं. मला खरं तर राम्याचा आधार वाटायचा. मी नेहमी त्याच्यासोबतच शाळेला जायचो. पाटील वस्तीतल्या मन्या पाटलाची मला जाम भीती वाटायची. मन्या उगीच सगळ्यांच्या खोड्या काढायचा. एकदा माझ्या शर्टावर शाईची बाटली ओतून हसत बसला होता. तेव्हापासून तो कुठेही दिसला की मी रस्ता बदलून जायचो. राम्या सोबत असला की मात्र मी कुणाच्या बापाची भीती हाय काय अशा आविर्भावात चालायचो. माझं घर रजाक मोहल्ल्यात आणि राम्याचं विणकर आळीत. तशी आमची बाळासाहेब आप्पासाहेब डोके पाटील प्रशाला माझ्या माझ्या घरापासून जवळ होती. पण मी लवकर आवरून राम्याच्या घरी जायचो. राम्या बरेचदा दात घासत असायचा. मला बघून आलो रे आलो मोशा म्हणत मोरीत पळायचा. एकाच मिनिटात अंघोळ करून बाहेर यायचा. राम्याच्या आईनं चहा चपाती तयार ठेवलेली असायची. बकाबका तोंडात कोंबत राम्या दहा ओळी शुद्धलेखन पूर्ण करायचा. अर्थात ते कधीच शुद्ध नसायचं आणि चहा आमटी असे डाग पडून वही पण शुद्ध राहिलेली नसायची. मोशा मर्दा आज बी बाय हाणत्या बघ, टाय काय सापडना असं म्हणत राम्या माझ्याबरोबर चालू लागायचा. दर शनिवारी न चुकता छडी खायचो. सुरुवातीला मला रडू यायचं, पण राम्यानेच शिकवलं कोडगं व्हायला. राम्या तरी छडी खाण्यात एक्सपर्ट होता. नुसत्या छड्याच नाही तर कोंबडा होणे, अंगठे धरणे, ग्राउंडच्या दहा चकरा मारणे सगळं अगदी मन लावून करायचं. तरी देखील राम्या मला भारी वाटायचा. मला त्याच्यासारखं व्हावंसं वाटे. कशाचीच चिंता नाही. सगळ्यांना मदत करायला पुढे. आमच्या घरचं दळण तोच आणून देई. आबांना एस टी स्टँडला सायकलीवर सोडवायला तोच जाई. अम्मीच्या हातचं मटण आणि ईदची खीर त्याला प्रचंड आवडायची. ईदच्या दिवशी सकाळी सातलाच हजर असायचा घरी. पठ्ठ्या शनिवारच्या शाळेला कधी उठला नाही लवकर. अम्मी आबांना जमेल ती सगळी मदत करायचा. मग खीर तयार झाली की वाडगाभर पिऊन आणि किटलीभर घरी घेऊन जायचा. राम्याची आई देखील दिवाळीला डब्बाभर चकल्या आणि बेसनाचे लाडू पाठवायची. आमच्या अम्मीला लाडू कधी जमलेच नाहीत. अगदी माझ्या वहीवर रेसिपी लिहून आणून सुद्धा. शाळा सुटल्या सुटल्या आम्ही दप्तरं टाकायचो ते थेट मैदानावर टायरी घेऊन पळायचो. खूप खूप टायरी फिरवायचो. माझी टारे टायर फिरवण्यापेक्षा राम्या आणि त्याच्या टायरीच्या मागे पळण्यातच माझा व्यायाम व्हायचा. त्याच्या हातात जादू असावी. हे बघ असं धरायचं काठीला आणि असा रपाटा हाणायचा त्या टायरीवर. अरे तसं नव्हं मर्दा, तो मला लाख शिकवायचा प्रयत्न करे आणि मग शेवटी कंटाळून बघ आता मी कसं मारतो ते असं म्हणून अख्खं मैदान पालथं करे. असा हा रेड्याच्या डोक्याचा माझा मित्र कधी प्रेमात पडेल असं वाटलं नव्हतं. पण सीमा चिलटे होतीच तशी सुंदर. सातवीत शाळेच्या गॅदरिंगला कुण्या गावाचं आलं पाखरू वर तिने डान्स केला होता. तेव्हापासून राम्या पागल झाला होता. मग काय, गड्याबरोबर नळ्याची यात्रा. वर्गातला सर्वात सिन्सिअर विद्यार्थी असून सुद्धा सीमाच्या नोट्स मागायला जायचो, ह्याला तिची एक झलक पाहायला मिळावी म्हणून. शेवटी मनाचा हिया करून व्हॅलेंटाईन्स डे दिवशी राम्याने तिला विचारलंच. पण तिच्या तोंडून काही शब्द ऐकून राम्या पुरता सपाट झाला. मला तरातरा ओढत मारुतीच्या मंदिरात घेऊन गेला. जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नली. राम्या म्हणतो, मारुतीराया ह्या मोशाच्या साक्षीनं शपथ घेतो, पुण्यांदा कुठल्या पोरीकडं वळून पण बघणार नाही. असा शपथविधी पण झाला. मग मारुतीच्या देवळातून आम्ही थेट टायरी घेऊन मैदानावर गेलो होतो. आज काहीची टायर अजूनच वेगात पळत होती. जशी दहावी जवळ आली तशी माझ्या चाकाला गती मिळाली आणि राम्याची टायर मैदानावरच राहिली. बोर्डाचा अभ्यास करता करता माझं मैदान सुटलं आणि टायरी देखील. त्या वर्षी मोहम्मद बागवान बोर्डात पाचवा आला होता आणि पासांच्या लिस्टमध्ये राम्याचं नावही नव्हतं. त्यानंतर मी शहरात आलो ते कायमचाच. स्कॉलरशिप मिळवत मिळवत मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली आणि वेगवेगळे मार्ग धुंडाळून भरकटलेल्या राम्याने अखेर झेंडा हाती घेतला. ह्या सगळ्या प्रवासात राम्या माझी कमी पूर्ण करत होता. माझी परीक्षा चालू होती. आमचं घर हलवताना मला जास्त दिवस सुट्टी मिळत नव्हती. राम्या मात्र सगळं त्याचंच समजून करत राहिला. इकडे येताना अम्मी राम्याला धरून सर्वात जास्त रडली होती. टेम्पोच्या मागे सामानात बसलेलो असताना डोळ्यातला पाण्याचा थेंब परत पाठवणारा राम्या मला आज मोठ्या मथळ्याखालच्या फोटोत दिसत होता. तोच बेदरकारपणा, तेच बेफिकीर डोळे, दाढी मिशा वाढलेल्या, रजाक मोहल्ल्यात जाळून स्वतःला सैनिक म्हणवून घेणाऱ्या राम्या मिटकरीला तीन साथीदारांसह अटक झाली.
होती. एकच प्रश्न डोक्यात घुमत होता, मी तिथे असतो तर? तरी पण राम्यानं हेच केलं असतं का? आणि मग राहून राहून ती धूळ उडवत येणारी टायर दिसत होती आणि कमरेवर हात ठेवलेला राम्या.